सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण आज पहाटे पहाटेच आपण शिवज्योत आणण्यासाठी जातात, काय नक्की सांगाल?
या देशाचे दैवत छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज यांना स्मरण करून आज आपल्याला अतिशय आनंद होतोय की तळेगाव या ठिकाणी आज श्री शिवशंभू तीर्थ लोकार्पण सोहळा या ठिकाणी आज तळेगावमध्ये होत आहे. शिवशंभू स्मारक समितीच्या वतीने हा आजचा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मावळ तालुक्यातून 8 किल्ल्यांमधून या ठिकाणी आता शिवज्योत या ठिकाणी आज स्मारकापाशी आपण आणणार आहोत. तर लोहगडपासून आपण सुरुवात करत आहोत. लोहगडच्या ज्योतीसाठी लोहगड विसापूर विकास मंच, रोटरी क्लब ऑफ गोल्डन, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ सायकलिंग, त्याचबरोबर फ्रेंड्स क्लब या संयुक्त विद्यमाने आम्ही या ठिकाणी शिवज्योत या ठिकाणी आपण आणत आहोत. आता आम्ही लोहगडला सर्वजण या ठिकाणी निघालो आहोत, त्या ठिकाणून ज्योत आपण या ठिकाणी आणत आहोत. मला आज सांगायला या गोष्टीचा अतिशय आनंद होतो आहे की लोहगड विसापूर विकास मंचाला आजपासून 25 वर्षाला सुरुवात होत आहे, रौप्य महोत्सवी वर्षाला सुरुवात होत आहे. या दृष्टीने हा अतिशय आनंदाचा योगायोग आहे. गेले 24 वर्ष लोहगड विसापूर विकास मंचाने लोहगड या ठिकाणी कार्य उभे केले व हे कार्य जे उभं केले आज त्यामुळे लोहगडचा फार मोठ्या प्रमाणावर विकास झालेला आहे, हे मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे. लोहगडवरती सर्वप्रथम मंचाच्या वतीने शिवमंदिराची उभारणी केली गेली आणि त्याच्यानंतर लोहगडचा खऱ्या अर्थाने विकास चालू झाला. शंभू महादेवाचे आशीर्वाद सर्व कार्यकर्त्यांना प्राप्त झाले. 24 वर्षापूर्वी तुळापूर या ठिकाणी तेथील शिवमंदिरात सर्व कार्यकर्त्यांनी शपथ घेतली, शंभूरायांचा आशीर्वाद घेतला आणि या मंचाची स्थापना केली. आज अखंडपणे गेले 24 वर्ष हा मंच कार्यरत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, लोहगड या ठिकाणी पुरातत्व विभाग, स्थानिक ग्रामस्थ व मंच असं एकत्रित काम केल्यामुळं आज लोहगड जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये त्याचा समावेश झालेला आहे. लोहगड या ठिकाणी मंचाच्या वतीने भव्य शिवस्मारक उभे केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक उपक्रम लोहगड या ठिकाणी केलेले आहे. या सर्वाचं योगदान आज लोहगड जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झालेला आहे. या गोष्टीचा आनंद होत आहे आणि या चालू 25 वर्षाला या आजपासून प्रारंभ होतो आहे व या ठिकाणी शिवशंभू तीर्थ पण आज पूर्ण होत आहे. हा अतिशय आनंदाचा सोहळा आहे. मी आजच्या या कार्यक्रमाला मंचाच्या वतीने, रोटरी क्लबच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अमोल प्रसिद्ध होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
हर हर
महादेव.
हर हर जय श्रीराम.
महादेव. जय श्रीराम.
वसात महाराज की
जय. चलो लोहगड, चलो लोहगड.